ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाळगड अतिक्रमण आंदोलनाला हिंसक वळण, हिंदुत्ववाद्यांचा पोलिसांसह स्थानिक नागरिकांच्यावर हल्ला. विशाळगड येथे अतिक्रमणावरून झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. मस्जिद, दर्गा, कबरी, दुकाने, घर, स्थानिक नागरिक व बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांच्यावर दगडफेक, हत्यारानं हल्ला करण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज करून समाजकंटकांना हाकलून लावलं. परत येत असताना काही उत्साही समाजकंटकांनी गजापूर येथे मारहाण, दगडफेक व एक घर पेटवून दिलं. त्यामुळे विशाळगडसह जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं.
विशाळगडावर असलेल्या मलिक रेहान दर्गाबाबत सर्व धर्मीयांच्या मनामध्ये श्रद्धेचं स्थान आहे. विशाळगडावर अतिक्रमण झाली आहेत, ती पाडून टाकावी म्हणून गेली अनेक महिन्यांपासून हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करीत आहेत. हा विषय न्यायप्रविष्ट असल्यानं प्रशासनाला कोणतेच निर्णय घेता येईना म्हणून संभाजीराजे व संघटनांनी चलो विशाळगड अशी हाक दिली होती. सकाळपासूनच हिंदुत्ववादी संघटना विशाळगडावर कूच झाले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनानं पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तरीही आंदोलनाला हिंसक वळण लागलं. मस्जिद, दर्गा, कबरी, दुकाने, घर, स्थानिक नागरिक व बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांच्यावर दगडफेक, हत्यारांना हल्ला करण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज करून समाजकंटकांना हाकलून लावलं. परत येत असताना काही उत्साही समाजकंटकांनी गजापूर येथे मारहाण, दगडफेक व एक घर पेटवून दिलं. त्यामुळे विशाळगडासह जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. इतर ठिकाणी गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून दखल घेतली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बरकत पन्हाळकर, विशाळगड.